हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझं चॅनेल New Journeyमध्ये. आपल्या चॅनेलवर जवळजवळ आता एक वर्षाने व्लॉग येते, त्याचं कारणही मी तुम्हाला पुढे सांगेनच. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात, स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. आता हा व्लॉग जो आहे हा मी जेथून मागचा व्लॉग थांबवला होता तेथूनच स्टार्ट केला आहे. तर या मागच्या व्हिडिओमध्ये पुरीसाठी पीठ कसे तयार करायचं हे मी दाखवले होते. तसेच सांगलीचे प्रसिद्ध आराध्य दैवत गणपतीचे मंदिरही दाखवले होते. हे सर्व जर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही या मागचा व्लॉग पाहू शकता. आता येथे मी बटाट्याची भाजी करण्यासाठी आलं, लसूण, मिरच्या, कोथिंबीर, जिरं हे सर्व घेतलं आहे. प्रमाण तर तुम्ही पाहिलंच आहे. हे सर्व मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे आणि येथे मी वाटण थोडं जास्तच ठेवलं आहे. आता हे मसाल्याचं वाटण जरी उरलं तरी दुसऱ्या एखाद्या भाजीत आपण हे वापरूच शकतो. आता एवढे दिवस माझा व्लॉग न येण्याचं कारण म्हणजे माझी हेल्थ. तब्येत नीट असणं अतिशय गरजेचं आहे, मग ते काम करण्याचं आपलं कोणतंही क्षेत्र असो. माझ्या तब्येतीचा प्रॉब्लेम झाला होता तो म्हणजे हार्मोनल इनबॅलन्स, जो आजकाल सगळ्यांमध्येच खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याच्यामध्ये एकतर आपलं वजन खूप झपाट्यानं वाढतं, परत बाकीचे हेल्थ इश्यू होतात, जसे आपले मंथली पिरियड यांचे चक्र बदलते. तेच सर्व माझ्यासोबत चालू असल्याने बाकीचे आपल्याला काही सुचत नाही. त्यात एक प्रकारे आपण पूर्ण अडकतो. मग त्यामुळे आपलं टेन्शन वाढतं आणि त्या टेन्शनमुळे पुन्हा दुसरेच प्रॉब्लेम चालू होतात. त्यामुळे सर्वांनी अगोदर आपल्या हेल्थवर लक्ष देऊन काम करायला हवं, अन्यथा दुसऱ्याचा काही तोटा होत नाही, पण आपल्याला खूप मनस्ताप होतो. आणि गेले एक वर्ष तेच सर्व हेल्थचं चक्र, म्हणजे जे चक्रव्यूह म्हणतात ना, तेच पूर्ण सगळं काही मी अनुभवलेलं आहे. त्याचा भयानक मनस्ताप होतो आणि खूप आपल्याला टेन्शन यायला चालू होतं एक प्रकारे, की आपल्यालाच हे असं का होतं आहे, आपल्यालाच ते तसं का होतं आहे, म्हणजे असे भयानक प्रॉब्लेम व्हायला चालू होतात आणि त्याच्यातनं आपलं वाढत जाणारं वजन. पण त्याच्यावरती एकच पर्याय, तो म्हणजे सर्व काही ज्या गोष्टी आपल्यासोबत होत आहेत त्या सर्व शांततेने हाताळायच्या, म्हणजे अतिशय खूपच टेन्शन घेऊन स्ट्रेस घेऊन काम करायचं नाही. आणि तेच मी फॉलो केलं. आणि हा जो प्रॉब्लेम आहे हा आपल्याला कंटिन्युअस होतो असा नाही, म्हणजे थोडं गॅप घेऊन घेऊन पण होत राहतो. त्याच्यामुळं आपल्या हेल्थवर आपण लक्ष दिलं की आपल्याला हे प्रॉब्लेम होणारच नाही, त्याची आपण दक्षता घ्यायची. आता येथे मी बटाटा अगोदरच कुकरमधून काढून सोलून लगेच बाजूला ठेवून दिला होता. मग आता भाजी करण्यासाठी येथे मी कांदा आहे तो खूप पातळ नाही पण मीडियम साईजमध्ये उभा कापून घेतला आहे. मग ते झाल्यानंतर येथे आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. मग त्यात मोहरीची फोडणी करून कांदा टाकला आहे.
तो चांगला भाजला की मग त्यात मसाला टाकून चांगला परतून घ्यायचा. मग त्यात कढीपत्ता, हळद टाकायची आणि तेल सुटेपर्यंत मसाला छान असा भाजू द्यायचा. गडबड करायची नाही. छान असा पूर्ण मसाला भाजला मग आपण जे बटाटे सोलून ठेवले आहेत ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. इथे मी बटाट्याचे कोणतेही काप केलेले नाहीत, कारण मी शिजवून घेतानाच तो बटाटा असा खूप स्मॅश बटाटा होईल ना अशा पद्धतीने शिजवून घेतलेला आहे. म्हणजे खूप थोडासा असा अर्धवट कच्चा बटाटा असतो बघा, तसा मी त्याला ठेवलेला नाही आहे. पूर्ण तो चमच्याने स्मॅश होईल असं इथंपर्यंत शिजवून घेतलेला आहे. मग ते पूर्ण सर्व छान असं हलवून घ्यायचं आहे. मीठ टाकण्याची मी अगोदर गडबड केलेली नव्हती. आता इथे लास्टला मीठ टाकत आहे. इथे जे मीठ टाकत आहे हे मीठ बरोबर झाले होते भाजीमध्ये. तुम्हाला असं वाटेल मिठाचे प्रमाण खूप जास्त आहे की काय, पण नाही, हे मीठ बरोबर झालं होतं. भाजी पण अगदी खूप छान आणि टेस्टी झाली होती. आता बरेच जण म्हणतील हा व्हिडिओ केव्हाचा आणि सांगते काय भाजी खूप टेस्टी झाली होती. तर ही भाजी काय आपण नेहमीच अधूनमधून बनवत असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या पदार्थांचा अंदाज, टेस्ट ही आपल्याला माहितीच असते. आता इथे मी मोदकासाठी लहान लहान अशी पारी करून घेत आहे. पण इथे काय झाले आहे की शूट करताना व्यवस्थित शूट झाले नाही, म्हणजेच कॅमेरा बंद होता हे माझ्या लक्षातच आलं नाही. त्यामुळे त्या मोदकाच्या पारीमध्ये सारण भरून मोदक करतानाची क्लिपच नाही आहे. ते नंतर माझ्या लक्षात आलं. मी नंतर तो कॅमेरा चालू केला तोपर्यंत माझे सगळे मोदक बनवून झाले होते. या मोदकासाठी तेल मीडियम तापून घ्यायचे, मग मोदक असे मीडियम आचेवर तळून घ्यायचे. तेल खूप तापलं की मोदक फक्त करपतात आणि आतून पूर्ण कच्चे राहतात. त्यामुळे मोदक करताना म्हणजे ज्यावेळेस आपण मोदक असे तळून करतो त्यावेळेस हे लक्षात नक्की ठेवायचं की आपल्याला मध्यम आचेवरती हे सर्व काही करायचं आहे. नाहीतर काय होतं, गडबडीत आपण करायला जातो आणि आतून कच्चं राहिले हे आपल्याला नंतर लक्षात येतं. त्याच्यामुळं ही काळजी नक्की घ्यायची. आता तळताना यातला मोदक एक तुम्हाला वेगळा दिसत असेल आणि आता जरी नीट दिसला नाही तरी नंतर मी जेव्हा सगळे मोदक तुम्हाला दाखवेन ना तेव्हा तो तुम्हाला नक्की दिसेल. जो मोदक आहे तो माझ्या मुलाने बनवला आहे. कधी नव्हे ते तेव्हा त्याला इंटरेस्ट आला होता की मी मोदक करणार म्हणून. मग मी पण असू दे म्हणून म्हटलं.
करतोय ना करू दे, कुठल्या तरी गोष्टीत इंटरेस्ट घेतोय आणि आपण त्याच्यामध्ये आडकाठी म्हणतात ना ती कशाला करायची. ज्यावेळेस मुलांना इंटरेस्ट असतो त्यावेळेसच त्यांना ते करू दिलं तर त्यांना त्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट राहतो. मग त्याच्यामुळे मी पण असू दे म्हटलं, त्यावेळेसच मला माहिती होतं हा काहीतरी गडबड करून ठेवणार, पण असू दे म्हटलं. आता इथे बऱ्याच जणांना हे मोदक करपल्यासारखे दिसत असतील, तर अजिबात नाही, हे पूर्ण छान असेच तळून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीचे असे झटपट तळून होणारे मोदक तुम्ही पण ट्राय करा. म्हणजे कधी जेव्हा संकष्टी असेल किंवा गणपतीच्या दिवसात पण आपल्याला कधी कधी खूप गडबड असते, तर त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. याच्यामध्ये काय होतं, फक्त खोबरे वाटल्यानंतर तूप घालून गूळ घालून जे आपण भाजतो आणि ते जे सारण तयार करतो गूळ खोबऱ्याचं, तो गार होण्यात ते पुन्हा गार होण्यासाठी जो टाईम लागतो तो फक्त इथे वाचतोय. आणि एकदाच सर्व जे आपलं कुठलं मिश्रण आहे खोबरं, साखर आणि वेलचीचं ते पूर्ण मिक्सरलाच बारीक होते आणि त्याच्यामुळे आपण डायरेक्ट मोदकाची पारी लाटून मोदक करून तळून घेतोय. इतर वेळेस कसं ते पूर्ण मिश्रण तयार करून गव्हाच्या पिठाचंही कोण कोण मोदक तळून पण करतात, तसेच उकडलेलेही करतात. फक्त इथं जे आपण प्रोसेस दाखवलेली आहे ती तळून दाखवलेली आहे, ते पण मैद्याच्या पिठापासून तयार केलेली पारीच्या पिठाची. तर ती रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागचे व्हिडिओ जरूर पहा की मी पारीसाठी लागणारं पीठ कसं तयार केलं होतं ते. हे मोदकही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील. तसेच आता संकष्टी जेव्हा असेल तेव्हा आता इथून पुढे उकडलेले मोदक किंवा तांदळाच्या पिठाचे मोदक त्याचीही तुम्हाला रेसिपी नक्की येईल. म्हणजे तांदळाच्या पिठापासून बनवलेले उकडीचे मोदक असोत किंवा आपले गव्हाच्या पिठाचे तळून मोदक असोत किंवा उकडून मोदक असोत, जसे जेव्हा जेव्हा जमतील संकष्टी असेल त्यावेळेस ती रेसिपी पण तुम्हाला नक्की शेअर केली जाईल. आता इथे मी काय केलं, ते मोदक सर्व छान असे तळून घेतलेले आहेत आणि इथे मी आता पुरीसाठी तयारी करत आहे. पण मी इथे केलं होतं की अगोदर जे मी पॅन घेतलं होतं त्याच्यामध्ये सगळे मोदक तळून काढले आणि त्याच पॅनचा उपयोग मी आता इथे पुरी तळून काढण्यासाठी करणार आहे. म्हणजे दोन दोन ज्या कढया किंवा काय आपलं हे होणार होतं ना ते मी इथं एकाच ह्याच्यामध्ये पहिला करून घेतलेलं आहे. मोदकांचं पहिला का करून घेतलं, कारण पुरी तळल्यानंतर खाली कधी कधी असा थर असतो बघा, पिठाचा थर असतो आणि त्याच्यामध्ये ते मोदक पूर्ण असे काळपट जास्तच पूर्ण त्यांच्यावरती थर साठण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पहिला मी इथे मोदक तळून काढले छानपैकी आणि मग आता इथे पुऱ्या तळून घेणार आहे.
आता इथे पुरी करताना मी असं एखादं गोल भांडं घेतलेलं आहे जेणेकरून ती पुरी गोल आकारात निघेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्याचे छोटे छोटे गोळे करूनही पुरी लाटून घेऊ शकता, कारण मला ऑलरेडी खूप त्या दिवशी उशीर झाला होता, गडबड पण होती आणि त्यात उपवास उपवास असल्यावर तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्याला ते सगळं आवरून पुन्हा आरती वगैरे करून मग पुन्हा जेवण वगैरे करायचं असतं. त्यामुळे खूप लेट झाला होता, बाहेर पण जाऊन आलेलो होतो, त्याच्यामुळे मला जरा गडबड होती आणि लवकर लवकर आवरायचं होतं. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने या गोल गोल पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि इथे आता तुम्हाला तळताना पण दाखवत आहे तुम्ही कशा पद्धतीने तळून घेतल्या आणि त्या कशा झाल्या होत्या. आता इथे एक टीप सांगते, तुम्ही जर खूप जास्त क्वांटिटीमध्ये पुऱ्या करणार असाल तर पुरी ही अशी पिठावर लाटायची नाही, थोडंसं तेल घ्यायचं आणि तेलावरती पुरी लाटायची आणि अशी पातळ म्हणजे खूप अशी हे करायची नाही, थोड्या अशा जाड जाड पुऱ्या ठेवायच्या आणि मग करायच्या, कारण त्या पुऱ्या जरी उरल्या एक्स्ट्रा आणि तुमची क्वांटिटी जरी जास्त असली तरी त्या दुसऱ्या दिवशी छान अशा मऊसूत राहतात. आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या काय खूप जास्त क्वांटिटीमध्ये मी केलेल्या नव्हत्या, त्या रात्रीच्या जेवणापुरत्याच होत्या, त्या म्हणजे फक्त नैवेद्य दाखवून जेवणापुरत्याच केलेल्या होत्या. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तर ही टिपचा वापर नक्की करा. आता इथून पुढे आपले व्हिडिओ नियमितपणे येतील असा प्रयत्न तर असेलच, तर रोज व्हिडिओ नियमितपणे पाहत जा. आपले स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, हेल्थवर लक्ष द्या. आपण स्ट्रॉंग राहिलो तर आपले कुटुंब व्यवस्थित राहील. एका व्यक्तीला जरी आजारपण लागलं तरी पूर्ण कुटुंबाला त्याची झळ लागते. आता इथे सर्व माझ्या पुऱ्या तळून झाल्या होत्या, मोदक झाले होते. आणि आता इथे मी तुम्हाला मोदक आतून कसा दिसतोय, म्हणजे मोदक आतून पूर्ण पांढरा शुभ्र आहे असा राहतो, कारण आपण त्या जे खोबऱ्याचं सारण आहे त्याला कोणत्याही प्रकारे आपण तुपात भाजत नाही किंवा काही नाही, तरी पण ह्या मिश्रणाची टेस्ट खूप छान असते. मिश्रण म्हणजे जे आपण त्याच्यामध्ये घातलेलं होतं की खोबरं, साखर आणि वेलची एवढेच घातलेलं होतं, तरी पण ह्याची टेस्ट खूप छान लागते. आज तुम्ही पाहिजे असेल तर ड्रायफ्रूट पण ॲड करू शकता. आणि आतून आहे असाच खोबऱ्याचा पांढरा शुभ्र रंग, त्यामुळे खूप छान वाटतं खाताना पण. तर संकष्टी चतुर्दशी दिवशीचा हा माझा मेनू होता, बटाट्याची भाजी, पुरी, मोदक आणि वरण. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या बोलण्यामध्ये काही चुकीचं वाटलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असाच तुमचा सपोर्ट कायम असू द्या.